पूर्वी परंपरेनुसार चांदीला फार महत्त्व असून ती आरोग्यदायी मानली जाते. तर आपणही काहीतरी परंपरेची कास धरत करूया म्हणत पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील वंदना पंडित आणि त्यांचे पती सीताराम पंडित हे दाम्पत्य गेली 27 वर्ष झालं केटरिंगचा व्यवसाय करत आहेत आणि मागील 8 वर्षापासून त्यांनी मोरया गोसावी मंदिराजवळ स्वामी स्नेह डायनिंग हॉल सुरू करून चांदीच्या ताटात अस्सल सात्विक जेवणाची थाळी ते देत आहेत. तर त्यांचा हा इथपर्यंतचा प्रवास कसा झाला याविषयीची माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
आधी हा आम्ही पण छोट्या प्रमाणातच सुरू केला. हळूहळू वाढत गेला, अनुभव येत गेले, त्यातनं आम्ही नवीन नवीन शिकत गेलो. लोकांना काय हवंय त्याचा विचार करून आम्ही त्याप्रमाणे काम करत गेलो. म्हणजे कुणाकडे तिखट हवंय, कुणाकडे कमी तिखट हवंय, कोणाला गोडसर हवंय, त्या त्या लोकांच्या विचारांनुसार आम्ही काम करून हा व्यवसाय पुढे नेला. व्यवसायात माझ्या कुटुंबातली पण 5 माणसं काम करतात माझ्या बरोबर आणि याशिवाय आमचा सगळा ग्रुप आहे जवळजवळ 58 स्टाफ आणि आम्ही घरचे 5 एवढे जण हे काम करतोय. हा डायनिंग हॉल सुरू करून साधारणतः 8 वर्ष झाली आहे. तर लोकांकडच्या केटरिंगच्या ऑर्डर केल्यावर लोक असं म्हणायचे की तुमच्या हातचं जेवायला मिळत नाही ऑर्डर दिल्याशिवाय, तर आम्हाला कधी जेवावंसं वाटलं तर आम्हाला कसं मिळेल? मग लोकांच्या ह्या सगळ्या विचारानंतर आम्हाला ही कल्पना सुचली की मग आपण असं काहीतरी डायनिंग हॉल सारखं करूया की त्यामुळे लोकांना केव्हाही आपल्या हातचं जेवण उपलब्ध होईल. आणि मग जर का असं काहीतरी करायचंय तर मग त्याला पारंपरिकतेची जोड यावी म्हणून हे चांदीच्या ताटाची कन्सेप्ट आम्ही सुरू केली. चांदीच्या ताटाच्या ह्या पानामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रीयन जेवण दिलं जातं. पारंपरिक महाराष्ट्रीयन जेवण अशीच ह्याची संकल्पना आहे. हे पान गोडाशिवाय आम्ही 260 रुपयाला एक असं देतो आणि मग जे गोड तुम्ही घ्याल त्याप्रमाणे त्याचे दर पानामध्ये ऍड होतात. आणि याच्यामध्ये पुरणपोळी, खवापोळी, मूग हलवा, रबडी, गुलाबजाम, श्रीखंड की जे आपल्या महाराष्ट्रात होणाऱ्या जे गोष्टी आहेत त्याच देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आता आपल्याकडे 130 ताटं आहेत, पण आता आमची महिन्याला 10 ताटं खरेदी करायची असा आम्ही संकल्प केलाय. कारण पुढच्या अधिक मासापर्यंत आम्हाला एका वेळी अधिक मासाला 800 लोक आपल्याकडे जेवतायत, तर त्याप्रमाणे ताटांची प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. सुरुवातीला आम्ही 50 ताटं घेऊन ही सुरुवात केली, मग पुन्हा 20 घेतली, मग पुन्हा 30 घेतली, मग पुन्हा 30 घेतली, असं टप्प्याटप्प्यात घेतली आहेत.
पण आता आम्हाला ती साधारणतः 400 ताटांपर्यंत तरी न्यायला हवंय, तेव्हा आम्ही पुढचा अधिक मास करू शकणार आहोत. त्यामुळे अधिक मासापर्यंत 400 ताटाचा संकल्प आहे आमचा की आम्हाला ती टप्प्याटप्प्याने घ्यायची आहे. ताटांअभावी लोकांना थांबावं लागतंय बऱ्याच वेळा आणि चांदीच्या ताटात जेवायला यायचंय म्हणल्यावर वेगळं ताट मान्य नसतं लोकांना. आम्ही थांबतो पण आम्हाला चांदीचंच ताट द्या, असंच लोक म्हणजे.
ताटामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रीयन जेवण दिलं जातं. यामध्ये एकूण वेगवेगळे 13 प्रकारचे पदार्थही पाहायला मिळतात. Prachi Kedari, local 18, Pune.